विदर्भात Congress चा हा बालेकिल्ला एकेकाळी होता, त्याला भाजपनं खिंडार पाडलं, पण लोकसभेच्या निकालामध्ये विदर्भातल्या बहुतांश मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांचं त्या त्या विधानसभेच्या क्षेत्रामध्ये मतदारसंघामध्ये मताधिक्य जास्त आहे. पण हा एकत्रित महाविकास आघाडीचा फायदा आहे, पण तो Congress ला असं वाटतं की Congress चा हा बालेकिल्ला असल्यामुळे तो पूर्वीचा दलित मुस्लिम मतदारसंघ हा Congress कडे वळला आणि त्याचा फायदा महाविकास आघाडीला झाला. ज्यावेळी महाविकास आघाडीला एकत्रित फायदा होतो तसं तो न बोलून दाखवता खाजगीमध्ये काही नेते असं म्हणतात की Congress मुळेच महाविकास आघाडीच्या या मित्रपक्षांना फायदा झालेला आहे. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे समन्वयाचं वातावरण Congress, राष्ट्रवादी Congress पक्ष Sharad Pawar आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये दिसलं ते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फारसं दिसत नाही आणि म्हणून जागा वाटपाचा तिढा हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. पण यात Sharad Pawar आंनी आधीच सूचना केल्या की लोकसभेच्या निकाला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे यश महाविकास आघाडीला मिळालं त्या निकालामुळे हुरळून न जाता, हरकून न जाता एकोप्यानं संघटितरित्या जर आपण विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं गेलो तरच महाविकास आघाडीला त्याचा फायदा मिळू शकतो, अन्यथा त्याचा फटका सुद्धा बसू शकतो. म्हणजे पवारांनी एक प्रकारे कान टोचण्याचं काम महाविकास आघाडीमधल्या पक्षांचं केलेलं आहे. यात पवारांचं अत्यंत सबुरीचं धोरण आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे मुंबई, मी विदर्भाचा उल्लेख केला, विदर्भामध्ये साधारणतः Congress ही सेना आणि Sharad Pawar यांच्या पक्षाला केवळ सतरा ते अठरा जागा सोडण्यासाठी तयार असल्याची माहिती मिळाली आहे आणि Congress ला पंचेचाळीस ते पन्नास जागांवर विधानसभेची निवडणूक विदर्भामध्ये लढवायची आहे. आता मराठवाड्यामध्ये अशोक चव्हाण सारखे अत्यंत Congress चे दिग्गज नेते हे Congress सोडून भाजपमध्ये गेले आणि त्यांच्यासोबत काही आमदार सुद्धा गेले, तरी सुद्धा मराठवाड्यातल्या सर्वाधिक जागा Congress ला हव्या आहेत अशी माहिती मिळते आहे. त्यानंतर आपण Maharashtra तल्या इतर भागातही पाहू, कोकणात तशी Congress ची फारशी ताकद नाही, त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला पक्षाबाबत तिथे लवचिक भूमिका Congress नं स्वीकारल्याची स्वीकारल्याचं दिसतं. म्हणजे मुंबईतल्या काही जागा अशा आहेत की जिथे भाजपचे गुजरात बहुल भागामध्ये भाजपचे आमदार आहेत, त्या जागा Congress शिवसेनेच्या गळी उतरवण्याचा प्रयत्न करते आणि त्यामुळे सुद्धा शिवसेनेचं नेतृत्व हे अस्वस्थ झाल्याची माहिती पुढे येते. आता Congress च्या भूमिकेत जर बदल झाला नाही तर शिवसेनेच्या नेत्यांना असं वाटतं की विधानसभेची निवडणूक ही महाविकास आघाडीसाठी ही कठीण जाऊ शकते. आता मुस्लिम मतदारांकडे Congress चं लक्ष जास्त आहे आणि त्यामुळे बहुतांश जागांची मागणी ही केली जाते. Congress चे नेते खूप आग्रही आहे. वर्षा गायकवाड यांची भूमिका आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिली आणि त्या खूप काही जागांवरती आक्रमक होत्या. म्हणजे दक्षिण मध्य मुंबईची जागा असेल जिथे धारावी त्यांचा मतदारसंघ आहे, तो Congress चा बालेकिल्ला आहे, त्या अनेकदा तिथून निवडूनही आल्या. त्यामुळे मुंबईमध्ये प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये Congress ला जागा हव्या आहेत. त्यामुळे मुंबईत शिवसेनेची जागा वाटपाच्या बैठकीमध्ये चर्चांमध्ये कोंडी झाल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. अर्थात Sharad पवारांची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची आहे. मी तुम्हाला सांगितलं की सबुरीचं धोरण ठेवा, एकोपा ठेवा, संघटितरित्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाण्याची गरज आहे, अशा प्रकारचं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. पण आता जर हा महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा जर वाढला तर Sharad पवारांची भूमिका ही अत्यंत निर्णायक ठरणार आहे आणि ते महाविकास आघाडीचे तारणहार आहे. पण खूप राजकीय वेगवेगळी समीकरणं आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये सुद्धा पाहायला मिळते, महाविकास आघाडीमध्ये सुद्धा पाहायला मिळते. त्यामुळे काही डावपेच महायुतीसाठी जसे Sharad पवारांनी राखून ठेवले तसे त्यांनी महाविकास आघाडीतल्या आपल्या मित्रपक्षांसाठी सुद्धा राखून ठेवलेले आहे. त्यामुळे ऐनवेळी ते आपले पत्ते उघड करू शकतात. त्यांचं बारकाईनं या सगळ्या घडामोडीवर, बैठकांवर, जागा वाटपाच्या चर्चांवर लक्ष आहे. पण तरी सुद्धा जर खूप टसल वाढत गेली, संघर्ष जर टोकाला गेला तर Sharad पवारांनाच भूमिका घ्यावी लागेल आणि सरते शेवटी महाविकास आघाडीतल्या मित्रपक्षांना त्यांचा शब्द प्रमाण मानावा लागेल. अशा प्रकारची माहिती ही अनेक नेत्यांशी बोलल्यानंतर महाविकास आघाडीतल्या पुढे येत आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्हाला विनंती आहे की तुम्ही Max Maharashtra हे आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब करा आणि या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे खूप खूप धन्यवाद.